अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अर्जुन खरात क्रियाजेन या कंपनीमध्ये काम करत आहे. आज आपण आलो आहे शरीफ शेख अ, यांच्या शेतामध्ये. त्यांनी या कांदा या पिकाला आपलं अ, क्रियाजेन कंपनीचं डी एन पी खत वापरलं आहे. तर त्यांचे आपण रिझल्ट आपण त्यांच्याकडून स्वतः त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार भाऊ.
अ, नमस्कार.
अ, तुमचं नाव काय भाऊ?
माझं नाव आहे शरीफ शेख नूर शेख, राहणार पडसोडा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां, गाव परसोडा. Okay okay. तर तुम्ही आपल्या क्रियाजेन कंपनीत कोणतं खत वापरलं आहे कांद्याला?
अ, सर, आपण क्रियाजेन कंपनीचं डी एन पी जी खत आपण वापरलेलं आहे आणि याचा डोस जे आहे आपण मित्रांनो जवळजवळ एका एकरासाठी दोन गोण्याचं घेतलेलं आहे.
अच्छा अच्छा. हे बॅग आहे, हे डी एन पी म्हणून बॅग आहे. याच्यामध्ये टोटल तेरा घटक आहे याच्यामध्ये. हा
तर मित्रांनो, हे आपण वापरलेलं आहे. समध्यात प्रथमतः मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे आहे हे समध्यात सस्त्यात मस्त असं खत आहे. याच्यामध्ये प्रॉपर तेरा घटक भेटतात.
हां हां.
जसे की आपले दुसरं खत आहे अठराशे चाळीस आहे, याच्यात जे एन के पी आहे यांची काहीतरी ठराविक ठराविक मात्रा असते आणि ते पण अठराशे एकोणीसशे जसं दुकानदाराला वाटन त्याप्रमाणे ते विकतात.
अच्छा.
परंतु हे जे आहे सर, हे एकदम सातशे रुपयामध्ये एकदम स्वस्त्यात आणि मस्त भेटते आणि त्याच्यामध्ये याच्यात प्रॉपर तेरा घटक असल्यामुळे हे आपल्या कांदा पिकासाठी एकदम चांगले आणि उत्पादन देणारे खत असे ठरते.
हां हां.
तर मित्रांनो, याच्यामध्ये सेंद्रिय कर्बन आहे, ट्रायकोडर्मा आहे, मोनोसोडा आहे, हे जे जैविक बुरशी आहे ज्याच्यामुळे आपल्या कांदा पिकाला हानी होते, जसे की कांदा मर होणे, कांदा पीळ येणे, हे जे काही सर्व समस्या आहे याच्यापासून आम्हाला समाधान भेटला. आणि याच्यामध्ये जे काही आहे कॅल्शियम, magnesium, दुय्यम अन्नद्रव्य जे काही आहे मित्रांनो, हे याच्यामध्ये असल्यामुळे आपले जे कांद्याचा प्लॉट आहे याच्यामध्ये एकदम गिरणारी आहे आणि हे प्लॉटमध्ये एकदम फुटवा आहे. या फुटवा असल्यामुळं आपल्याला हे खत जे काही क्रियाजेन कंपनीचं आहे हे डी एन पी जी हे समजा शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो का आपण आपल्या कांदा पिकाला एकरी दोन गोण्या म्हणजे चौदाशे रुपये आपण टाकून बघावे आणि चांगल्या चांगला रिझल्ट घ्यावे.
चालेल. धन्यवाद.